नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे मी Jidnyasa या आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. संपूर्ण देशामध्ये दोन हजार चोवीस साठी लोकसभेचे इलेक्शन सुरू आहे. त्या निमित्ताने आपल्याला आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे लोकशाही म्हणजे काय आणि आपण सर्वांनी मतदान कुणाला करावे. अब्राहम लिंकन यांच्या मते लोकांनी लोकांसाठी लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. हीच लोकशाही आपल्याला जर टिकवायची असेल, पुढे न्यायची असेल तर आपल्याला आपल्या भारतीय संविधानाने कलम तीनशे सव्वीस अंतर्गत मतदानाचा अधिकार दिलेला आहे. याच लोकशाहीचे महत्त्व आणि मतदानाचे महत्त्व सुद्धा आपल्याला आपल्या संतांनी, राष्ट्रसंतांनी, rashtrasant तुकडोजी महाराजांनी सुद्धा सांगितलेले आहे. त्यांनी त्यांच्या ग्रामगीतेमधून आपल्याला एक महत्त्वाचा असा संदेश दिलेला आहे. हा संदेश अंधभक्तांना सुद्धा मतदान करण्याच्या पूर्वी उपयोगी पडेल. भवितव्य गाव अथवा राष्ट्राचे आपुल्या मतावरीच साचे, एक एक मत लाख मोलाचे, ओळखावे याचे महिमा. मत हे दुधारी तलवार, उपयोग न केला बरोबर, तरी आपणाची उलटतो वार, आपणावरच शेवटी. दुर्जन होतील शिरजोर, मिळता आपुल्या मताचा आधार, सर्व गावास करतील जर्जर, न देता सत्पात्री मतदान. मतदान नव्हे करमणूक, निवडणूक नव्हे बाजार चुणूक, निवडणूक ही संधी अचूक भवितव्याची. निवडणूक जणू स्वयंवर, ज्या हाती देणे जीवनाची बागडोर, त्यासी लावावी कसोटी सुंदर सावधपणे. मतदानामध्ये, निवडणुकीमध्ये आणि योग्य उमेदवारामध्ये आपले आणि आपल्या राष्ट्राचे भवितव्य लपलेले आहे. मतदान हे एका स्वयंवरासारखे आहे. आपण जर योग्य व्यक्तीची निवड जर केली नाही तर दुर्जन ते शिरजोर होतील आणि ते गावाला आणि राष्ट्राला आणि आपल्या भविष्याला जर्जर करून टाकतील. त्यामुळे योग्य व्यक्तीची निवड करा आणि मतदान करा. हा संदेश आपल्याला आपले rashtrasant tukdoji maharaj देतात. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच मी Jidnyasa या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.